हे बघ रुचा, तुला आई म्हणून सांगते, नवऱ्याला कायम आपल्या मुठीत ठेवायचं. हे बघ अथर्व, आई म्हणून तुला सांगतेय, काही झालं तरी बायकोच्या ताब्यात जायचं नाही.
आईला वाटतं मुलींनी आपल्या नवऱ्याला ताब्यात ठेवावं, पण मुलांनी मात्र सुनेच्या ताब्यात जाऊ नये.
You know, right now I just finished learning German language.
वा.
Yeah, it's a great language. How much?
75.
75 means?
75.
अच्छा.
आपल्या लोकांना आपली भाषा येत नाही याचा न्यूनगंड वाटण्यापेक्षा दुसऱ्यांची भाषा कशी फ्लुएंटली बोलता येते याचा अभिमान जास्ती वाटतो.
काय?
अरे, पोलीस आले.
थांबा थांबा, पळू नका.
नाही, आम्ही काय केलं नाही साहेब.
अरे मला सांग, जाधव कुठे राहतात?
का, त्यांनी काय केलं?
अरे कोणी काही केलेलं नाहीये, ते माझे नातेवाईक आहे म्हणून मी आलोय त्यांच्याकडे.
जे पोलीस आपल्याच रक्षणासाठी असतात त्यांना पाहून आपल्याला भीती का वाटते बरं?
अरे, तुझ्या मुलाची शाळेची ऍडमिशन झाली का?
नाही ना, चांगली शाळाच मिळत नाहीये.
अरे, समोर आहे की चांगली शाळा.
अरे, ती सरकारी आहे, सरकारी शाळेत कोण टाकतं का?
बरोबर आहे, सरकारी कामं आणि सरकारी गोष्टी नको रे बाबा.
तुझ्या मुलीच्या लग्नाचं काय झालं?
अरे नाही ना अजून.
का?
अरे सरकारी नोकरीवाला कोणी मिळतच नाही ना.
सरकारी गोष्टी कोणालाच आवडत नाहीत, ना बस, ना शाळा, ना हॉस्पिटल, पण सरकारी नोकरी मात्र सगळ्यांनाच हवी असते.
चला, निघतो का?
अरे एक मिनिट थांब.
अगं घाई आहे मला, नंतर बोलू आपण.
अहो सुदामे, आपल्या ऑफिसची वेळ 11 वाजता आहे, 11:30 वाजले. अहो कधीतरी वेळेत या.
आपण कायमच घाईत असतो, पण वेळेत मात्र कुठेच नसतो.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. आमच्या बिल्डिंगमध्ये गाडी नका लावू.
अहो, मी तुमच्याच बिल्डिंगमध्ये जगतापांकडे आलोय.
हो, पण व्हिजिटर्स पार्किंग बाहेर आहे, बाहेर लावा गाडी.
आपण अतिथी देवो भव असं म्हणतो खरं, पण आपल्या पार्किंगमध्ये आपण साधी कोणाला गाडी पण उभी करून देत नाही. देवाला गेल्यावर तर नेहमीच विरोधाभास दिसतो. गरीब माणूस बाहेर भीक मागत असतो आणि श्रीमंत देवाकडे.